नमस्कार मंडळी, मी Anil Pawar आपणास आज घेऊन आलेलो आहे सोनेवाडी येथे आपल्या घरच्या शेतामध्ये. तर बघू शकता या ठिकाणी उन्हाळी भाजीपाला कशा पद्धतीनं केलेला आहे आपण. तर शेतामध्ये जंगली जनावर येऊ नये म्हणून हे अशी जाळी लावून ठेवलेली आहे आणि रोहित हरणा याच्यापासून आत येत नाही. तर या ठिकाणी हा मेथीचा प्लॉट आहे, जबरदस्त अशी क्वालिटी आहे. फक्त एक फवारणी झालेली आहे याच्यावर, ह्युमिक ॲग्री ह्युमिक आणि ॲग्री गोल्डची. इकडं बाजूनं हे वांगे, वांग्याची क्वालिटी बघू शकता. अशा पद्धतीनं हे वांगे आहे, एकही झाड उबळलेलं नाही आहे आणि रासायनिकचं एकही दाणा नाही, रासायनिकचं कुठल्याच प्रकारचं औषधी नाही, पूर्ण जैविक भाजीपाला आहे. इकडं आता आहे हा कांदा आणि इकडं आहे हा लसूण, आता हा कोथिंबीर. आता उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर जमत नाही आहे, परंतु बघा तरी हा कोथिंबीर जमलेला आहे. अशा पद्धतीनं ही क्वालिटी आहे. बरेच लोक म्हणतात की उन्हाळ्यामध्ये आंब्याचा फुलोरा लागला की कोथिंबीर पिवळा पडतो, असं वाढत नाही फास्ट आणि असं हिरवा बनत नाही आहे. ॲग्री गोल्ड आणि ॲग्री ह्युमिकची कमाल आहे. हे कांदे पण बघा, संपूर्ण जैविक कांदा आहे, पूर्ण जैविक भाजीपाला आहे. इकडं हा शेपू आहे, चवळी आहे, पलीकडं आलू लावले होते, त्याच्या पलीकडं करडी आहे. सर्व व्हेरायट्या जरा जरा लावलेल्या आहे. अशा पद्धतीनं ही क्वालिटी आहे कांद्याची. बघा असं जाडा झालेला आहे. तर छोटासा व्हिडिओ या ठिकाणी काढत नाही काढत आहे आपण, मनाला हरकत नाही. Vestigeचे भाजीपाल्यावर सुद्धा जबरदस्त रिझल्ट. धन्यवाद.